पंजाब आणि हरियाणाच्या बॉर्डरवरती शेतकऱ्यांचा मोठा संघर्ष अद्यापही सुरूच आहे. दिल्लीच्या सीमेकडे आम्ही जाणारच असा निर्धार सध्या इथल्या सगळ्या शेतकऱ्यांनी केलाय आणि हा त्यांचा निर्धार कायम दिसतोय. पंजाब हरियाणाच्या शंभू बॉर्डरवरती शेतकरी आणि पोलिसांमध्ये संघर्ष होताना दिसतोय. हरियाणामधले सात आणि राजस्थानमधल्या तीन जिल्ह्यांमधल्या इंटरनेटची सुविधा बंद करण्यात आली आहे. तर दोनशे शेतकरी संघटना दिल्लीच्या सीमेवरती आंदोलन करतायत. सरकारसोबतच्या आतापर्यंतच्या बैठका या निष्फळ ठरलेल्या आहेत, त्यामुळे आज पुन्हा एकदा चर्चेला बोलावण्यात आलेलं आहे. तर ही दृश्य आपण बघतोय, आपण दिल्लीच्या सीमेवरती जाणारच अशा पद्धतीचा निर्धार शेतकऱ्यांकडून केला जातोय. मात्र तरी सुद्धा या सगळ्या आंदोलक शेतकऱ्यांना अडवण्यासाठी पोलिसांचे मोठे प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे पंजाब हरियाणाच्या बॉर्डरवरती आपल्याला शेतकरी आणि पोलीस यांच्यामधला हा संघर्ष बघायला मिळतो. गेल्या दोन ते तीन दिवसांपासून इथे उत्तर भारतामधले जे सगळे शेतकरी आहेत ते इथे जमलेले आहेत आणि दिल्लीच्या सीमांवरती सध्या त्यांचं आंदोलन सुरू आहे. साधारणतः दोनशे शेतकरी संघटनांचे शेतकरी आणि त्यामधले आंदोलक इथे एम एस पीच्या मागणीसाठी आंदोलन करताना दिसत आहेत. तर शिवाजी काळे आमचे प्रतिनिधी याविषयीच्या अधिकचे अपडेट्स देतील. शिवाजी, काय माहिती आहे? पंजाब आणि हरियाणाच्या बॉर्डरवरती अजूनही शेतकऱ्यांचा संघर्ष आणि त्यांचं आंदोलन सुरूच असल्याचं दिसतंय.
आज शेतकरी आणि केंद्रीय नेत्यांमध्ये बैठक होणार आहे. ही तिसरी बैठक असणार आहे. या बैठकीला केंद्रीय मंत्री अर्जुन मुंड मुंडा, पियुष गोयल, नित्यानंद राय उपस्थित असतील.
हम्म
ही तिसरी बैठक आहे. मात्र अद्यापपर्यंत या बैठकीमध्ये कोणताही तोडगा निघालेला नाहीये.
हम्म
यामिनी, पंजाब आणि हरियाणाची जी बॉर्डर आहे त्या बॉर्डरला त्या बॉर्डरचं नाव आहे शंभू बॉर्डर आणि दुसरी एक बॉर्डर आहे खनौरी बॉर्डर. या दोन्ही बॉर्डरवरती या शेतकऱ्यांना अडवून धरण्यात आलेलं आहे आणि सातत्यानं पॅरामिलिटरी फोर्स आणि जवानांमध्ये संघर्ष होताना पाहायला मिळत आहे.
हम्म हम्म
संघर्षामध्ये अनेक शेतकरी आणि जवान हे देखील जखमी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि या सगळ्यांमध्ये सातत्यानं अश्रुधुरांच्या नाखंडा फोडल्या जात आहेत. त्यामुळं अनेक शेतकऱ्यांना मोठा त्रास होताना पाहायला मिळतोय आणि या शेतकऱ्यांना दिल्लीकडे यायचं आहे.
हो
शंभू बॉर्डर पासून दुसरी जी बॉर्डर आहे दिल्लीची ती सिंघू बॉर्डर आहे. त्या सिंघू बॉर्डरवरती देखील मोठ्या प्रमाणात फौजफाटा तैनात करण्यात आले आहे.
हम्म
सिमेंट कॉन्क्रिटीकरण, काटेरी कुंपणं घालण्यात आलेली आहेत शेतकऱ्यांना अडवण्यासाठी.
हो
आणि शेतकऱ्यांच्या मागण्यांचा जर विचार केला तर सगळ्यात महत्त्वाची मागणी म्हणजे सर्व जे पिकं आहेत त्या पिकांवरती हमी भाव देण्यात यावा अशी प्रामुख्यानं मागणी आहे. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू करण्यात याव्यात ही एक मागणी यांनी करण्यात केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मसाल्याचे पदार्थाची निर्मिती करणाऱ्या देखील शेतकऱ्यांना हमी भाव देण्यात यावा.
ठीक आहे शिवाजी, अगदी धन्यवाद शिवाजी या सगळ्या अपडेटसाठी.